या बातमीचे प्रायोजक आहेत PG resort Nandurbar.
श्री विश्वकर्मा जन्मोत्सवानिमित्त आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते आरती. नंदुरबार येथील नवयुग श्री विश्वकर्मा मंडळातर्फे शनिवारी भगवान श्री विश्वकर्मा जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. भोने फाट्यावरील श्री विश्वकर्मा भगवान मंदिरात सत्यनारायण पूजन आणि आरती सोहळा झाला. सायंकाळी शिवसेनेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी समस्त सुतार समाज बांधव, पदाधिकारी आणि कार्यकर्ते, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nand Darpan News लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
आपल्या इथं प्रत्येक वर्षी साहेबांच्याच उपस्थितीतून सुरुवात होते, पण आज साहेब व्यस्त असल्या कारणातून आज आपलं शेवट साहेबांच्या हिशोबाने झाला, पण साहेबांशिवाय आपला कार्यक्रम होत नाही हे तितकेच निश्चित आहे आतापर्यंत. तर साहेबांनी आपल्या इथं आले, फार व्यस्त सगळं शेड्यूल असताना साहेबांनी आपल्याला अमूल्य वेळ दिला, त्याबद्दल सर्वप्रथम मंडळाच्या व समाजाच्या वतीने मी साहेबांचे व उपस्थित सगळे प्रमुख मान्यवर यांचे मनापासून आभार व्यक्त करतो व साहेबांचा सत्कार माननीय अध्यक्ष यांनी करावा अशी मी विनंती करतो.
उशिरा का असेना पण तुमच्यामध्ये यायची संधी मला मिळाली. मी आत्ता 5 वाजताच मुंबईहून आलो. मला एक पुष्करचा बी फोन, पण तुमच्या सर्वांच्या सहकार्याने मला आरती करायची संधी मिळाली. तुम्हाला विश्वकर्मा जयंतीच्या मी मनापासून शुभेच्छा देतो. बाकीचं जास्त काही बोलत नाही. आता आपली बी दुकान थोडीशी खतऱ्यामध्ये आहे, जोपर्यंत चांगला होऊन येत नाही जास्त भाषण करायचं नाही असं मला वाटतं. या.